शहरातील कॉटन मार्केटमध्ये वंजारी फैलात राहणाऱ्या भोंदूबाबाच्या घरी शहर पोलिसांनी गोपनीय माहितीवरून धाड टाकली आणि या घरातील एकूण वातावरण आणि मालिकेसाठी तयार केलेले यातनागृह पाहून पोलिसांचा थरकाप उडाला. हे दृश्य त्यांना झिंझिण्या आणणारं होतं. या प्रकरणात अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी भोंदू महादेव परसराम पालवे याच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. महादेव उर्फ माऊली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भोंदूबाबाने स्वतःच्या घरात बुवाबाजीचं दुकान थाटलं. त्याने विभक्त राहणाऱ्या नीतू जयस्वाल या महिलेला जाळ्यात ओढलं. तिच्यावर दृष्ट्यात्माचा प्रभाव पडलेला आहे असं सांगून तिला उपचाराची गरज असल्याचं सांगत तिला घरी आणलं. मी तुझ्यासोबत आणि 14 वर्षाची मुलगीसुद्धा भोंदूबाबाकडे राहायला आली. सुरुवातीला या दोन्ही मालिके अतिशय धष्टपुष्ट आणि मानसिकदृष्ट्या स्थिर होत्या असं शेजाऱ्यांकडून पोलिसांना कळालं. मात्र नंतर भोंदूने त्यांच्यावर अघोरी उपचार सुरू केले. त्या दोघींना डांबून ठेवण्यासाठी पडक्या जागेत पत्र्याची खोली तयार केली. या खोलीतच दिवसरात्र या मायलेकी राहत होत्या. त्यांना स्वच्छ आणि लघुशंकेसाठी बाहेर पडण्याची तजवीज न करता तिथेच त्यांनी विधी करावा लागत होता. उपचाराच्या नावाखाली महादेव या मायलेकींना गरम सळाखीने चटके देत होता, मारहाण करत होता. दोघींच्या अंगावर मारहाणीच्या अनेक जखमा पोलिसांना दिसल्या. मायलेकींना पोलिसांनी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी हजर केलं. त्या दोघींवर अघोरी उपचारासोबतच भोंदूबाबा महादेवने शारीरिक अत्याचार केलेत का याची तपासणी केली जाणार आहे. या त्रिशाच्या तक्रारीवरून भोंदूबाबा विरोधात बाल संरक्षण अधिनियम आणि जादूटोणा कायद्यानुसार यवतमाळ शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.